सर, आमदार संजय गायकवाड यांनी चिखलीची जागा शिवसेनेला मागितली आहे आणि त्याच्या बदल्यात बुलढाण्याची जी जागा आहे नगराध्यक्षपदाची ती भाजपाला सोडणार असल्याचं त्यांनी स्टेटमेंट केलं आहे. आपलं काय म्हणणं आहे यावर?
हे पहा, युतीचा सर्वसाधारण नियम असा आहे की सिटिंग जागा ज्याच्या त्याला असतात. सिटिंग आमदाराची जागा असेल तर सिटिंग आमदाराची जागा त्याला राहते, सिटिंग नगराध्यक्ष असेल तर सिटिंग नगराध्यक्ष जागा त्याला राहते. चिखलीची जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, त्यांना मागण्याचाही प्रश्न उद्भवत नाही, कारण ती जागा भारतीय जनता पक्षाचा कमळाचा नगराध्यक्ष तिथे मागच्या नगरपालिका निवडणुकीत निवडून आलेला आहे. त्यामुळे ती सिटिंग नगराध्यक्षाची जागा भारतीय जनता पक्षाची आहे, ती भारतीय जनता पक्षालाच राहणार. राहिला विषय बुलढाण्याचा आणि चिखलीची कंपॅरिझन करण्याचा काही संबंधच येत नाही, कारण बुलढाण्यामध्ये पंचवीस वर्षापासून ना शिंदे गटाचा नगराध्यक्ष ना भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आहे, त्यामुळे ही जागा मोकळी आहे आणि मागचा नगराध्यक्ष इथे वंचितचा होता, त्यामुळे इथे चिखलीचं आणि बुलढाण्याचं एकमेकाला तगड्या तगड्या गुतण्यात काही अर्थ नाही आहे.
मग त्यांच्या त्या वक्तव्यावरून असं वाटतंय का, तुम्हाला असं वाटतंय का की हे कुठेतरी दबाव तंत्राचा वापर केला जातो?
हा,
दबाव तंत्राचा वापर केला जातो
तसाच अर्थ आहे तो, दुसरा काय.
मग बुलढाण्याची जी जागा आहे ती भाजपा लढणार आहे बुलढाणा नगराध्यक्षपदात.
आम्ही सुरुवातीपासून सांगितलं आहे की युतीमध्ये जर ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटत असेल तर आम्ही युतीमध्ये लढण्यास तयार आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.